आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे यांची एकशे तेहतीसावी जयंती. या जन्मदिवसाच्या आपल्या सर्वांना मनापासून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवन प्रवास जो झाला तोच खऱ्या अर्थानं संघर्षातून झाला. त्यांचा जीवन घडत असताना चार पाच भूमीमधून त्यांना आपले जीवन घडवावं लागलं. एक तर पहिली जन्मभूमी, शिक्षणभूमी, कर्मभूमी, दीक्षाभूमी आणि चैत्यभूमी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव हे कोकणामधील आंबेडगाव, रत्नागिरी जिल्ह्यामधील मंडणगड तालुक्यातील आंबेडगाव. पण त्यांचे वडील हे शासकीय अधिकारी असल्यामुळे ते मध्य प्रदेशामध्ये चैत्य मध्य प्रदेशामध्ये लेहू गावामध्ये होते, इंदूरमध्ये. तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. त्यांच्या आईवडिलांचं नाव, आईचं नाव भीमाबाई आणि वडिलांचं नाव रामजी बाबा. या दोघांच्या नावावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव भीमराव ठेवण्यात आलं. ते त्यांच्या आईवडिलांचे चौदावे रत्न होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं शिक्षण साताऱ्याला झालं. ज्यावेळेस ते अकरावीला होते, साताऱ्यामध्ये अकरावीच्या परीक्षेची सुविधा नव्हती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील रामजीबाबांनी त्यांना पुण्याला घेऊन आले. एक रूम भाड्याने घेतला आणि रामजीबाबा त्यांना जेवण करून द्यायचे. जेवण करून द्यायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पेपरला जायचे. रोज पेपरवरून आल्यानंतर रामजीबाबा त्यांना जेवायला वाढायचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेवण करायचं. पण जेवण करत असताना ते विचारायचे, बाबा तुम्हाला जेवायचं नाही का? तेव्हा ते सांगायचे की बाळा तू जेवण करून घे, मी नंतर जेवण. दुसऱ्या दिवशी तोच प्रकार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पेपर देऊन आले, बाबांनी जेवायला वाढले. बाबांना विचारलं, बाबा तुम्हाला जेवायचं नाही का? ते म्हणले, बाळा तू जेवण करून घे, मी नंतर जेवण. असं एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, सहा नाही, सात दिवस चाललं. आणि शेवटच्या पेपरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुन्हा बाबांना विचारलं, बाबा तुम्हाला जेवायचं नाही का? तेव्हा ते म्हणले, की बाळा तू जेवण करून घे, मी नंतर जेवेल. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना विचारलं, बाबा मी सात दिवस झाले रोज तुम्हाला जेवायचं विचारतोय, तुम्ही म्हणता मी नंतर जेवेल, पण बाबा माझं जेवण झाल्यानंतर टोपल्यामध्ये भाकरी शिल्लक नाही, तुम्ही खाता तरी काय, तुम्हाला भूक लागत नाही का? त्यावेळी डॉक्टर त्यावेळेस रामजी बाबांनी सांगितलं, बाळा या भाकरीनं माझी भूक जाणार नाही, तू शिकून एवढा मोठा हो, एवढा मोठा हो की समाजाने तुझं कौतुक केलं पाहिजे, तुझा गौरव केला पाहिजे, त्यावेळेस माझी भूक जाईल. त्यानंतरचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कॉलेजचं शिक्षण मुंबईला झालं आणि कॉलेजचं शिक्षण चालू असतानाच त्यांना आप्पाजी केळुसकर भेटले आणि ते बडोद्याला सयाजीराव गायकवाडांच्या तिकडे घेऊन गेले आणि त्यांच्या माध्यमातून अमेरिकेला कोलंबिया विद्यापीठामध्ये त्यांचं शिक्षण झालं. ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठामध्ये शिकून इंडियामध्ये आले, ज्यावेळेस ते शिकून शिकून डिग्री घेऊन आले, ज्यावेळेस त्यांनी वकिलाती वकिलातीची डिग्री घेतली, डिग्री घेतल्यानंतर मुंबईला हायकोर्टाच्या तिथे जे वकिलांचं बसायचं जे दालन असतं, वकील साहेब तुम्हाला माहीत असेल, एक दालन असतं, त्यामध्ये प्रत्येक वकिलाचं टेबल असतं. ते टेबल शोधत होते. त्या वकिलांनी सांगितलं, बॅरिस्टर तुम्हाला इथे जागा नाही, तुम्ही हुशार आहात, तुमचं नाव फार आम्ही ऐकलेलं आहे, तुम्ही ह्या दालनाच्या बाहेर बसून जरी व्यवसाय केला तरी तुमचा व्यवसाय चालेल. आणि खरंय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या वकिलाचं जे दालन होतं तिच्या बाहेर बसले, तिथे छत्री टाकली आणि तिथे व्यवसाय करायला लागले. त्यावेळेस एक इंडस्ट्रियलिस्ट, त्याला एकच मुलगा होता आणि त्याच्या मुलाला फाशीची शिक्षा झाली होती. ते संपूर्ण देशभर फिरले होते आणि फिरत फिरत ते मुंबईला आले. ते त्या रूममध्ये गेले, वकिलांना विचारलं, वकिलांना ती फाईल दाखवली आणि सांगितलं माझ्या मुलाला कोणी वाचवेल का? त्यावेळेस सर्व वकिलांनी ती फाईल होऊन सांगितलं की आम्ही कोणीच वाचू शकत नाही. त्या दालनाच्या बाहेर जे बसलेले आहेत ते बॅरिस्टर आहेत, ते सोमवंशी समाजाचे आहेत, फार हुशार आहेत, तेच तुमच्या मुलाला वाचू शकतात. आणि ते दाम्पत्य बाहेर गेलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पायावरती लोळण घेतली आणि त्यांनी सांगितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हीच आमच्या मुलाला फक्त वाचू शकता. डॉक्टर बाबासाहेब म्हणले मी सोमवंशाचा आहे. तेव्हा त्या दाम्पत्याने सांगितलं, तुम्ही कुठल्या वंशाचे आहेत, कुठल्या जाती धर्माचे आम्हाला माहीत नाही, पण आमच्यासाठी तुम्ही देव आहात आणि तुमच्या चेहऱ्यावरून आम्हाला माहिती पडतं की तुम्ही आमच्या मुलाला वाचू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती केस घेतली आणि ज्या दिवशी त्या केसचा लाचचा निकाल होता, जजने त्यांना विचारलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विचारलं, तुमच्या अश्लीलाबद्दल तुम्हाला काही सांगायचं आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, आम्हाला काहीच सांगायचं नाही. पण हे ज्यावेळेस त्यांनी ऐकलं त्यावेळेस तो इंडस्ट्रियलिस्ट त्याला भोळ येऊन तो त्या कोर्टामध्ये खाली पडला की माझ्या मुलाची केस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतली आणि ते ते सांगतात की मला काहीच बोलायचं नाही. जज साहेब, तुम्हाला जो निर्णय द्यायचा असेल तो निर्णय द्या, आम्हाला तो मान्य राहील. आणि वकील साहेब त्यांना निर्णय आला फाशीची शिक्षा. पण आपल्याला माहिती, फाशी देण्याच्या वेळेस पहिला काळा कपडा डोक्यावर टाकला जातो आणि काळा टाक कपडा टाकल्यानंतर त्यांची रश्शी गळ्यावरती टाकली जाते आणि ताबडतोब त्यांच्या पायाखालचा सपोर्ट काढला जात नाही. तिच्यामध्ये वकील साहेब आपल्याला माहिती दोन एक दोन पाच सेकंदाचा टाइम जातो, तर ठरलेल्या वेळेस ते फाशी दिली जाते. आणि जशी त्यांनी जो फास टाकला तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऑब्जेक्शन काढलं की फाशीची शिक्षा झाली तो निर्दोष मुक्त करा. आणि तेव्हापासून चालू झाली मरेपर्यंत फाशी. अगोदर मरेपर्यंत फाशी नव्हती, फक्त फाशीची सजा म्हणजे फक्त त्याला फास टाकून द्यायचा. हे डॉक्टर बाबासाहेबांनी तुमच्या आमच्या सर्वांच्या ध्यानात आणून दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यातील आणखी एक प्रसंग आहे, तुम्हाला माहिती असेल. हे काम करी कष्टकरी नोकर वर्ग जो आहे हा बोनस आला कुठून? बोनस चालू केला कुठून? पहिल्या काळामध्ये हप्त्याला पगार व्हायचा, प्रत्येक सात दिवसाला पगार व्हायचा. पण इंग्रजांनी ते हप्त्याचे वर्षाचे तीनशे पासष्ट दिवसाचे बारा महिने केले आणि महिन्यावर पगार चालू केला. आपण जर काढलं तीनशे पासष्ट दिवसाचे बावन्न हप्ते होतात आणि महिन्याने जर काढले तर अठ्ठेचाळीस हप्ते होतात. इंग्रजांनी एक महिन्याचा पगार कमी झाला त्याच्यामुळे. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना सांगितलं की माझ्या कामगारांचा, कष्टकऱ्यांचा, घाम गाळणाऱ्यांचा चार हप्त्याचा पगार जातोय, एक महिन्याचा पगार तुम्हाला वाढवून द्यावा लागेल. इंग्रजांनी सांगितलं की बारा महिन्याचे आम्ही तेरा महिने नाही करू शकत. त्यावेळी डॉक्टर आंबेडकर डॉक्टर आंबेडकरांनी सांगितलं तुम्ही तेरा महिने करू नका, पण आमच्याकडे दीपावलीचा फार मोठा सण असतो, त्यावेळेस एक महिना तुम्ही बोनस म्हणून द्या. तेव्हापासून बोनस ही सिस्टीम बळावर चालू झाली. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अनेक जातीमधले ख्रिश्चन असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, सर्व धर्मांत सर्व धर्मियांनी त्यांना बोलवलं होतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे निवडला तो बौद्ध धर्म निवडला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो बौद्ध धर्म निवडला तो चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न मध्ये नागपूर इथं त्यांनी दीक्षा घेतली. दीक्षा घेत असताना उत्तर प्रदेशामधील चंद्रमान नावाचे एक तपस्वी होते, त्यांच्या हस्ते त्यांनी तिथे नागपूरला दीक्षा घेतली. आणि दीक्षा घेतल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काही दिवस नागपूरमध्ये मुक्कामी थांबले. त्यांच्याबरोबर अनेक अनुयायांनी दीक्षा घेतली होती. तेव्हा ते सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दर्शनाला गेले. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्यावरती भडकले. ते म्हणले, अरे माझं दर्शन घेऊन तुम्हाला काय मिळायचं? माझं दर्शन घेऊ नका. माझं दर्शन घेण्यापूर्वी एवढा वेळ तुम्ही जे घालवता तो तुम्ही तुमच्या शिक्षणासाठी घाला, संघटित होण्यासाठी घाला आणि संघर्षासाठी घाला. शिक्षण, संघटना आणि संघर्षाच्या शिवाय तुम्हाला काही मिळणार नाही. आणि दर्शन बिर्शन काय माझं घेऊ नका म्हणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की ज्या वेळेस जशी आता मंदिरामध्ये दर्शनाला लाईन लागते तशी लाईन ज्या वेळेस वाचनालयामध्ये लागेल त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपला देश हा महासत्ता बनल्याशिवाय राहणार नाही, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वाक्य. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वात जास्त प्राधान्य देत होते ते शिक्षणाला देत होते. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दलित बांधव यांच्याबद्दल एक गीत बनवलेले, ते गीत मी आपल्यासमोर सादर करून माझ्या भाषणाला पूर्णविराम देणार आहे. ते गीत असं आहे. दलित माझ्या बांधवानो, दलित माझ्या बांधवानो, रंजल्यानो आणि गांजल्यानो, करून देईल तुम्हाला खुले काळा राम मंदिर ते चौदार तळे, करून देईल तुम्हाला खुले काळा राम मंदिर ते चौदार तळे. माणूस असून माणुसकीचा धर्म नाही जपला, माणूस असून माणुसकीचा धर्म नाही जपला, हमेशा तुम्हाला वंचित ठेविले, करून देईल तुम्हाला खुले काळा राम मंदिर ते चौदार तळे, करून देईल तुम्हाला खुले काळा राम मंदिर ते चौदार तळे. असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक काव्य लिहिलेले आहे. तेव्हा आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकशे तेहतीसावी जयंती, या जयंतीनिमित्त पुन्हा आपल्याला मी लाख लाख शुभेच्छा देतो.